नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आजचं आपलं जे लोडिंग आहे 1 एप्रिल 2025साठी ते श्री किरण माळी, मुक्काम पोस्ट बिळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता जुने कस्टमर आहेत, माळी काम करतात आणि वर्षभरात आपल्याकडून बरेचशी झाडं असे हे उचलत असतात. आता आर्थिक नवीन वर्षामध्ये त्यांची आज ही पहिलीच गाडीचं नियोजन आहे. गेल्या सीझनमध्ये पण त्यांनी बऱ्याच लोकांना आपल्याकडनं रोपं घेऊन दिलेले आहेत. चांगल्या प्रकारचं गार्डनिंगचं माळी काम ते करत आहेत. तर त्यासाठी आतासुद्धा आपण त्यांना जी रोपं लोडिंग करतोय ती पुढं कस्टमर जे केशर रिक्वायरमेंट होती त्यासाठी त्यांनी आपल्याकडे ऑर्डर दिली होती आणि जवळजवळ 40 रोपं केशर आंबा आणि इतर झाडं आपण आतमध्ये लिंबू असेल, चिक्कू असेल, त्यानंतरनं काही कढीपत्त्याचं म्हणजे असं किरकोळ रोपंसुद्धा आपण ह्या गाडीमध्ये लोड केलेले आहेत. आणि मित्रांनो बघू शकतोय तयार झाडं घेण्यामागं जे कारण आहे तर ते असं आहे की आपल्याला उत्पादन लगेच चालू होतं. आता ह्या वर्षी याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग येऊन गेलेलं आहे. आता मी तुम्हाला यापेक्षासुद्धा मोठी जी झाडं असतात तीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. आता गेली 2-3 दिवस आपल्याला शॉर्ट व्हिडिओमार्फत आपल्याला जे काही आपल्या नर्सरीमध्ये जे काम चालू आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि इथं आपली तयार झाडं बघू शकता मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारची अशी ही तयार झाडं असतात. आणि बघू शकतोय रोपं सॉर्टिंग करून चांगल्या प्रकारची घेतलेली आहेत आणि तीच रोपं भरायचं काम चालू असतंय. आता 40 झाडं भरायची आहेत, पण इथं जवळजवळ 1000 झाडं आहेत, त्यातली 40 झाडं ही सॉर्टिंग करून आपण देत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं होलसेल नर्सरी किंवा मोठ्या क्वांटिटीवर काम करणारी अशी आपली ही जी नर्सरी आहे आणि त्यामुळं रोपं आपल्याला चांगली मिळतात. आणि मित्रांनो बघू शकतो आता इकडं आपण जे बोलवतो तयार झाडं दाखवणार आहे, तर बघू शकतो अशा आपल्याकडं ही तयार झाडं आहेत. आता ह्या प्लॉटचा व्हिडिओ जो आहे ते रिबॅगिंग करताना आपण एक 4 महिन्यापूर्वी पाहिला असेल. आता जे डेली आपले व्ह्युअर आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या लक्षात आलं असेल की हे रिबॅगिंग करताना मी तुम्हाला ह्या व्हिडिओचं पाठवलं होतं शूटिंग करून, तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टेजमध्ये रोपं आहेत मित्रांनो. असं आपलं जे काम आहे ते 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही नर्सरी शासन मान्यता आहे. आणि अशी सर्व प्रकारची आपण ही झाडं तुम्हाला खात्रीशीर देत असतो. रोपं घरपोच सेवा असते. आता किरण सरांनी सकाळी पेमेंट भरलेलं आहे, सकाळी म्हणजे 1 तासापूर्वी, आणि लगेच आपण पुढचं जे काही लोडिंग होतं, कालच्या ज्या पेंडिंग होत्या गाड्या लोडिंग, ते झाल्यानंतर किरण सरांचं आपण लोडिंग घेतलेलं आहे 12:30 वाजता. 1ला लंच ब्रेक होण्यापूर्वी आपण हे काम आवरणार आहे, कारण 40च रोपं आहेत, किरकोळ झाडं टाकून झालेली आहेत. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येण्यापूर्वी कॉल करा, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि कोणत्याही प्रकारचं आता आपल्याकडं 35 एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आणि सर्व ही खात्रीशीर रोपं मिळतात. रोपं दिल्यानंतर आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शनसुद्धा फ्रीमध्ये दिलं जातं आणि अशा पद्धतीनं हे सगळं नियोजन आहे. आता यानंतर आपण लातूरसाठी, अहमदपूरसाठी सुद्धा एक गाडी लोडिंग करणार आहोत. तर असं आमचं डेली नियोजन चालू असतंय. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहोत इथंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar आणि व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या, इतरांबरोबर तो शेअर पण करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.